तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
माजी खासदार कैलासवासी दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी ज्येष्ठ संचालक भाऊसाहेब पोटे तर उपसभापतीपदी रबाजी सूळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. सभापती व उपसभापती पदाच्या दोन्ही जागांसाठी एकमेव अर्ज आल्याने या निवडी बिनविरोध झाल्याचे घोषित करण्यात आले. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत भाजप नेते तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष shivajiraokardile, बाजार समितीचे माजी सभापती भानुदास कोतकर यांच्या गटाने सर्व अठरा जागांवर एक हाती सत्ता मिळवली. या निवडणुकीत नगर तालुका महाविकास आघाडीचे चौथ्यांदा पानिपत झाले. सोमवारी नूतन संचालकांची विशेष सभा बोलावण्यात आली होती. या सभेत सभापती व उपसभापती पदाची निवड करण्यात आली. सभापती व उपसभापती पदासाठी प्रत्येकी एकमेव अर्ज आल्याने त्यांच्या निवडी बिनविरोध झाल्याचे घोषित करण्यात आले.
नगर तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती उपसभापतीची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये चेअरमन म्हणून भाऊसाहेब बोठे यांना संधी देण्याचं काम झालं आणि व्हाईस चेअरमन म्हणून राधा राबाजी सूळ या सर्व संचालकांच्या सहकार्याने मध्ये मदतीने निवडणूक बिनविरोध झाली. म्हणून चेअरमन व्हाईस चेअरमन बरोबर संचालकाला सुद्धा मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण निवडणूक सुरू झाली होती त्या दिवसापासून तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची चर्चा होती. आता नेमकी कृषी उत्पन्न बाजार समितीची कोणाच्या हातामध्ये सत्ता जाईल ही चर्चा होती. परंतु तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याच्या सहकार्याने मदतीने आणि विशेष करून खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, भानाभाऊ असतील, अरुण काका असतील यांच्या सर्वांच्या मदतीने आणि सहकार्याने कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक मला असं वाटतं मोठ्या मताधिक्याने विजय होण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. याच्यामध्ये सगळ्यामध्ये जास्त योगदान जर कोणाचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सर्व त्या ठिकाणी संघटनेच्या आणि कार्यकर्त्याचं मोठं त्या ठिकाणी योगदान होतं आणि मग त्या योगदानाच्या माध्यमातूनच आज आपल्याला विजय प्राप्त झाला, मिळाला. आणि आजची निवडणूकसुद्धा चेअरमन व्हाय चेअरमनची जी काही झाली त्या निवडणुकीमध्ये सर्व संचालकांनी एकमताने सांगितलं का कर्डिले साहेब, तुम्ही जो काही निर्णय घेताल तो आम्ही सर्वजण एकमताने मान्य करण्याचं काम करू.
आमचे नेते कर्डिले साहेब, खासदार सुजयदादा, भानाभाऊ, अरुण काका, या अक्षय भाऊ ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या मार्केटचं चांगल्यात चांगलं काम करू. त्यांच्या विश्वासार्हतेला आम्ही तडा जाऊ देणार नाही, एवढंच मी बोलतो.
आणि ते अक्षयदादा कोतकर साहेब, अरुण काका साहेब, त्याचप्रमाणे खासदार साहेब, मी एकच सांगेन, मला एकनिष्ठ ठिकाणी एकनिष्ठ आहे, परंतु काय असतं ते प्रतापांनी दाखवून दिलं.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.